नमस्कार, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाकातील तिळाचे मऊ खुसखुशीत लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. या पद्धतीने परफेक्ट लाडू बनवता येतात. अगदी सोपी पद्धत आहे. भरपूर टिप्स सांगितल्या आहे. पाक कसा करायचा आणि आपला पाक बरोबर जमला आहे का हे कसं ओळखायचं याची संपूर्ण माहिती दिली आहे. आणि जर मिश्रण कोरडे झाले तर काय करायचं हे पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर फटाफट कसे लाडू बनवायचे ते पाहूया. त्यासाठी इथे मी 1 कप पांढरे तीळ घेतले आहे. वजनी 200 ग्राम आहे. मंद आचेवर तीळ भाजून घेऊ. तर इथे मी साधी तीळ घेतली आहे, पॉलिश केलेली नाही आहे. पॉलिश तिळापेक्षाही या साध्या तिळेला चव चांगली असते, त्यामुळे शक्यतो पॉलिश नसलेली तीळ घ्यावी. मंद आचेवर सतत चाळ देत खमंग भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे तीळ चांगले भाजले जातात व खमंग चव येते. तड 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 आवाज येत आहे. 4-5 मिनिटातच मंद आचेवर तीळ खमंग भाजले गेले आहे. तडतड उडू लागले की समजावे की तीळ भाजत आले आहे. भाजल्यामुळे तीळ थोडी फुलली आहे. 1 मिनिट अजून तीळ परतून गॅस बंद करूया. भाजलेले तीळ एका ताटात काढून घेऊ. आणि आता लाडवासाठी गुळाचा पाक तयार करू. त्यासाठी कढई पुन्हा मंद आचेवर ठेवली आहे. त्यामध्ये 1 कप किसलेला गूळ घालू. तर 1 कप तिळासाठी 1 कप गूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून साजूक तूप घालू व 1 टेबलस्पून दूध घालू. तुम्ही पाणी देखील घालू शकतात. आणि मंद आचेवर सतत चाळ देत संपूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अजिबात खडे नको असायला. 1-1.5 मिनिटात गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आता याला मंद आचेवर सतत चाळ देत 2 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. खूप जास्त नाही, अगदी 2च मिनिटं आपल्याला शिजवायचं आहे. 2 मिनिटांनंतर पाकाचा रंग थोडा डार्क झालेला आहे. पाकावर फेस पण दिसत आहे. आता चेक करूया. एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये पाकाचे 2-3 थेंब टाकले आहे. आता हा पाक आपण हाताने गोळा करू. आता पाक मी गोळा केला तर याची गोळी तयार झाली आहे आणि जेलीसारखी गोळी तयार झाली आहे, हाताला चिटकत नाही आहे. तर लाडूसाठी एकदम परफेक्ट पाक बनून तयार आहे. गॅस बंद करूया व गरम गरम पाकामध्ये भाजून घेतलेले तीळ घालू व हे तीळ पाकामध्ये मिक्स करून घेऊ. हे बघा, तीळ मिक्स झाले आहे. जरी हे मिश्रण सैल दिसत असेल शंका येत असेल लाडू वळले जातील किंवा नाही, पण हे मिश्रण जसं जसं थंड होईल तसं तसं त्याला बाइंडिंग येते. आता मिश्रण गरम असताना लाडू वळायचे आहे. आता लाडू किती मोठा लहान घ्यायचा आहे त्यानुसार आपण मिश्रण घ्यावं. हाताला पाणी लावून गोळा घेऊ व लाडू वळून घेऊ. सुरुवातीला मिश्रण खूप गरम आहे त्यामुळे हाताला पाणी लावणे जरुरी आहे. सुरुवातीला अगदी गोल लाडू बनवणे आवश्यक नाही आहे. चमच्याच्या मदतीने हातामध्ये मिश्रण घेऊन आपण पटपट लाडू वळून घेऊ किंवा चमच्याच्या मदतीने मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊ आणि त्यानंतर त्याचे लाडू वळले तरी चालेल. अर्धं मिश्रण मी या प्रकारे ताटात काढून त्याचे लाडू वळून घेणार आहे. बाकी मिश्रण आपण कढईत राहू देऊ, म्हणजे ते गरम राहील आणि त्याचे लाडू वळल्या जातील. पटपट लाडू वळून घेऊ. जर सुरुवातीला गोल आकार देत बसले तर कढईमधलं मिश्रण थंड होईल आणि लाडू वळला जाणार नाही. सगळे लाडू वळून झाल्यानंतर त्यांना गोल आकार देता येतो, पण लाडू किंचित गरम असल्यावरच त्याला आकार देता येईल. जर लाडू थंड झाला तर आकार व्यवस्थित दिला जाणार नाही, म्हणून गरम असतानाच आपल्याला ही सगळी प्रोसेस लवकर लवकर करायची आहे. शेवटचा लाडूसुद्धा अगदी परफेक्ट वळला गेला आहे, मिश्रण कोरडं नाही झालं आहे. तर इथे सगळे लाडू वळून तयार झालेले आहे. आता यांना आपण पुन्हा व्यवस्थित गोल आकार देऊ. हाताला किंचित पाणी किंवा तुपाचा हात लावून व्यवस्थित गोल एकसारखा करून घेऊ. मस्त गोल लाडू बनले आहे. जर मिश्रण कोरडं झालं किंवा बऱ्याचदा शेवटी शेवटी मिश्रण थंड झालं की कोरडं होतं आणि लाडू वळला जात नाही, अशा वेळेला मिश्रण पुन्हा कढईमध्ये घालायचे. त्यामध्ये चमचाभर दूध किंवा पाणी घालायचं आणि लो फ्लेमवर गरम करून घ्यायचं. पुन्हा गरम करून बाइंडिंग यायला लागलं की पटकन गरम गरम असताना आपल्याला त्याचे लाडू वळून घ्यायचे आहे. तर तुम्ही अशा प्रकारचे पाकातील तिळाचे लाडू नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपण जर चॅनलवर नवीन असणार आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.